स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत धनस्थानामध्ये अर्थात द्वितीय स्थानामध्ये राहुदेव आले तर आपल्या जीवनामध्ये कोणकोणते महत्त्वपूर्ण गोष्टी, महत्त्वपूर्ण बदल घडवतात आणि आपल्या जीवनाला कोणत्या प्रकारचे संघर्ष किंवा कोणत्या प्रकारचं सुख प्राप्त करून देतात याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करण्यापूर्वी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजची ही माहिती अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्की व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. आपल्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना जीवनामध्ये अडचणी आहेत, संघर्ष आहे, मग हा का, याचे कोणते कुपरिणाम आपल्याला कोणत्या ग्रहामुळे प्राप्त होत आहेत आणि त्या माध्यमातून विशिष्ट म्हणजे राहू देवांवरती आपली नाराजी प्रकर्षाने असते की राहू आपल्या पत्रिकेत खराब आहे म्हणून आपल्या जीवनामध्ये वाईट घडतंय, सगळ्याच गोष्टी वाईट होत आहेत. तर आपल्या कुंडलीतला राहू कसा आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता प्रत्येकाला असते. म्हणूनच हा व्हिडिओ मी आज खास तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे की तुमच्या कुंडलीमध्ये धनस्थानात राहू असेल तर तुम्हाला कोणकोणती शुभ अशुभ फळे प्राप्त करून देईल याचीच तर माहिती घेणार आहोत. धनस्थानातील राहू हा कुटुंबाचं सौख्य प्राप्त करून देतो. असता कुटुंबातील प्रत्येक व्यक्तींसोबत, प्रत्येक लहान लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक व्यक्तींसोबत तुमचं कम्युनिकेशन अतिशय उत्तम असतं ज्यावेळेस तुमच्या धनस्थानामध्ये राहुदेव असतात. दुसऱ्या घरामध्ये राहुदेव असता तुमच्या कुटुंबामध्ये सदस्यांची संख्या ही फार मोठ्या प्रमाणात असते आणि मग उदरनिर्वाहाचं साधन किंवा उदरनिर्वाहासाठी तुम्हाला विशिष्ट कष्ट करावे लागतात. हा संघर्षाचा काळ राहुदेवांमुळे प्राप्त होतो. धनस्थानातील राहुदेव हे थोडंसं कर्ज किंवा एखाद्या कामासाठी विशिष्ट मोठ्या प्रमाणातील कर्ज निर्माण करून देतात किंवा घेण्याची एक वेळ आणतात. अशा पद्धतीने कुफळ सुद्धा निर्माण करून देतात. धनस्थानातील राहुदेव हे विशिष्ट काळासाठी विशिष्ट मर्यादेमध्ये तुम्हाला अडचणी अडथळे निर्माण करून देतात. ते डोळ्याचे डोक्याचे विकार हे वारंवार उद्भवून आणतात. मुखविकार, दंतविकार वारंवार तुम्हाला सतावत राहतात. धनस्थानातील राहुदेव हे मोठ्या प्रमाणातील कर्ज सुद्धा उत्पन्न करून देतात. कर्जासंदर्भात तुम्ही सातत्याने चिंतित काळजीत कसे राहाल याची विशिष्ट काळजी राहुदेव अगदी उत्तम प्रकारे घेत असतात. त्यामुळे तुम्ही विशिष्ट काळासाठी किंवा विशिष्ट कार्य करण्यासाठी सातत्याने परदेशात किंवा परराज्यात, परगावात तुम्हाला जावं लागतं किंवा त्यासाठी जाण्याचे योग आणले जातात. हे अकरा अर्थात मिथुन, कन्या आणि कुंभ या या राशीमध्ये धनस्थानामध्ये राहुदेव असतील तर मात्र तुम्हाला धनसंपत्तीची कधीही कमी पडत नाही. मोठ्या प्रमाणात धनसंपत्ती तुम्हाला प्राप्त होते आणि त्या माध्यमातून तुम्ही कुटुंबाचं सौख्य आणि धनाचं सौख्य खूप मोठ्या प्रमाणात उपभोगू शकता. संगीत किंवा शास्त्रीय कुठल्याही प्रकारची माहिती गोळा करण्याची किंवा शास्त्रीय संगीत ऐकण्याची आवड असते. त्या माध्यमातून त्या क्षेत्रामध्ये कार्य करण्याची सुद्धा आवड असते आणि नावलौकिक सुद्धा तुम्हाला लवकरच प्राप्त होतो. म्हणजे धनस्थानातील राहुदेव हे फक्त तुम्हाला अडचणी, नकारात्मकच फळ देतात का, तर अजिबात नाही. राहुदेव धनस्थानात असताना तुम्हाला ही शुभ फळे सुद्धा प्राप्त करून देतात. जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की डोळे, डोके या संदर्भातील आजारपण तुम्हाला वारंवार निर्माण करून देतात. जर राहुदेव अशुभ स्थितीत असतील, पापकर्तरीत असतील तर नक्कीच तुम्हाला हे फळ देतात. परंतु ज्यावेळेस राहुदेव सुस्थितीमध्ये तीन अकरा अर्थात मिथुन, कन्या आणि कुंभ या राशीमध्ये राहुदेव असतील तर मात्र तुम्हाला या आजारपणासाठी विशिष्ट मोठ्या प्रमाणातील खर्च करायला लावत नाही, तब्येतीच्या तक्रारी कमी प्रमाणात देतात. याबरोबरच राहुदेव तुम्हाला षष्ठ स्थानावरती जेव्हा दृष्टी टाकतात त्यावेळेस तुम्हाला विशिष्ट प्रकारचे एखाद्या कामासाठी कर्ज घेण्याचे सुद्धा योग आणतात. अर्थात सहावं घर हे कर्ज ऋणाचं सुद्धा असतं, त्यामुळे त्या माध्यमातून तुम्हाला वारंवार कर्ज घेऊन एखादं महत्त्वपूर्ण कार्य हे संपन्न करून देण्यासाठी विशिष्ट सहकार्य राहुदेवांचं राहतं. राहुदेवांची सप्तम दृष्टी ही तुमच्या राशीपत्रिकेतील अष्टम स्थानावर येते. अष्टम स्थान हे त्रिक भाव आहे, अशुभ भाव आहे, परंतु राहुदेवांची दृष्टी त्या ठिकाणी आल्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणचं अशुभ फळ कमी मिळतं आणि शुभ फळे मोठ्या प्रमाणात मिळतात. म्हणजेच अचानक लाभप्राप्ती सुद्धा घडून येते. जीवनामध्ये एखादा मोठा लाभ घडून येतो. एखादं चांगलं काम, चांगलं कार्य तुमच्याकडनं घडून घेण्यासाठी सुद्धा राहुदेव तुम्हाला सहकार्यच करतात. राहुदेवांची नवम दृष्टी ही तुमच्या राशीपत्रिकेतील कर्मस्थानावर येते. त्या ठिकाणचं फळ म्हणजे तुम्हाला उद्योग, व्यवसाय, नोकरी करताना थोड्याशा अडचणी निर्माण करून देतात. फायनान्शियल कंडिशन तुमची लगेचच मोठ्या प्रमाणात मोठ्या लेवलला घेऊन जात नाही. अर्थात तीन, सहा आणि अकरा अर्थात मिथुन, कन्या आणि कुंभ या राशी याला अपवाद आहेत. या राशीचा राहू जर धनस्थानात असेल तर मात्र अशी व्यक्ती व्यवहारिक जीवनामध्ये कामाच्या स्वरूपामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात मोठ्या लेवलला काम करते आणि आर्थिक दृष्टिकोनातून खूप सक्षम असते. त्यांच्या व्यवहारामधून अर्थात कामामधून, उत्पन्नामधून ती व्यक्ती लवकरात लवकर मोठ्या लेवलला, मोठ्या स्टेजला जाऊ शकते. अशा पद्धतीने शुभ फळे सुद्धा राहुदेव देतात. राहुदेवांची अकरावी दृष्टी ही व्ययस्थानावर येईल, बाराव्या स्थानावर येते. त्यामुळे अशा ठिकाणी जर पापकर्तरीमध्ये राहू असेल आणि नीच राशीचा राहू असेल तर मात्र अशी व्यक्ती व्यसनी असू शकते. परंतु ज्यावेळेस मिथुन, कन्या आणि कुंभ राशीचा राहू असेल अशा वेळेस ती व्यक्ती परदेशात जाऊन आपलं नाव कमवते, मोठ्या प्रमाणात पैसा कमवते आणि सुस्थितीमध्ये आयुष्य आरामात आयुष्य पुढचं उत्तरार्ध त्याचा जो असतो जीवनाचा तो उत्तरार्ध अतिशय आयुष्य आरामात जगू शकते. अशा पद्धतीने राहुदेव धनस्थानात आल्यामुळे विशिष्ट फळ प्राप्त होतं.
हे आज आपण समजून घेतलं. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये राहुदेव कोणत्या स्थानात आहेत नक्की पहा. धनस्थानात राहुदेव आहेत का? तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की तुमच्या कुंडलीतील राहुदेव कोणत्या स्थानात आहेत आणि तुम्हाला काय विशिष्ट फळ प्राप्त करून देणार आहेत, तर हे समजून घ्यायचं असेल तर नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.